बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज एक महिना पूर्ण. या प्रकरणामध्ये केज पोलीस ठाण्यामध्ये सात जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल. आतापर्यंत दीडशे जणांची चौकशी. देशमुख हत्येच्या निषेधार्थ राज्यातील ग्रामपंचायतींमध्ये आज कामबंद आंदोलन. अखिल भारतीय सरपंच परिषदेचं आंदोलन. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांकडून खळबळजनक फोटो पोस्ट. हाके आणि वाल्मिक कराड यांचा एकत्र जेवतानाचा फोटो केला व्हायरल. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांकडून आणखी एक फोटो पोस्ट करीत दिली प्रतिक्रिया. अंजली दमानिया यांकडून मराठा ओबीसी वादामध्ये तेल टाकण्याचं काम, अमोल मिटकरींचा आरोप. अंतरवाली सराटीमध्ये गोळीबार झाला तेव्हा धसना गँग दिसल्या नाहीत का? सुरेश धस हे फक्त देशमुखांच्या हत्येचं राजकारण करतायत. देशमुखांच्या हत्येला जातीयवादाचा रंग दिला जातोय, लक्ष्मण हाकेंचा आरोप. वाल्मिक कराडचे संबंध शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांच्यासोबतही निवडणूक जिंकण्यासाठी वाल्मिक कराडचा वापर करून घेतला, लक्ष्मण हाकेचा हल्लाबोल. सारंगी महाजन आज मुख्यमंत्र्यांची घेणार भेट. धनंजय मुंडेंनी जमीन हडपल्याचा सारंगी महाजनांचा आरोप. यामध्ये पंकजा मुंडेंचाही हात असल्याचा सारंगी महाजनांचा दावा. रस्त्यावर झालेल्या अपघातांचा दीड लाखांपर्यंतचा इलाज कॅशलेस होणार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची मोठी घोषणा. हिट अँड रन प्रकरणातही कुटुंबियांना दोन लाखांच्या मदतीची गडकरींची घोषणा. शासकीय रुग्णालयामध्ये सेवा अधिक दर्जेदार द्या, औषधं आणि अन्नपदार्थांमधील भेसळीला प्रतिबंध करण्यासाठी काटेकोर उपाययोजना करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचना.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.